नमस्कार, स्वागत आहे आपले Wonderful guruji या यूट्यूब चॅनलवर. स्वच्छता मॉनिटर नोंदणीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करावे. असे पेज ओपन झाल्यावर स्कूल लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्या शाळेचा UDISE code या ठिकाणी एंटर करायचा आणि एंटरवर क्लिक करायचे. त्यानंतर ही माहिती भरायची. यामध्ये डिव्हिजन, ब्लॉक, शाळेचं नाव, आपली स्कूल लेवल आपण माहिती भरू. या ठिकाणी शाळेचं नाव, प्रिन्सिपल नेम, व्हॉट्सअप नंबर आणि स्वच्छता मॉनिटर स्कूल कोऑर्डिनेटर नेम टाकायचं, त्यांचा व्हॉट्सअप नंबर टाकायचा. त्यानंतर विद्यार्थी संख्या, एकूण शिक्षक किती आहेत आपल्याकडे ते टाकायची माहिती. आता माझ्या शाळेवर मी एकटाच असल्यामुळे मी या ठिकाणी माझंच नाव टाकतोय. एकूण स्टाफ किती तो पण टाकायचा. आपल्याकडे teaching स्टाफच असतो फक्त. त्यानंतर लँग्वेज प्रिफर करायची, मराठी मी चूज करतो. यानंतर आपले सोशल मीडिया अकाउंट जसे की फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर यापैकी एक किंवा तिन्ही पण टाकू शकतो आपण, ते टाकायचे. त्यानंतर प्रिफरन्स आहे, त्यामध्ये ओन इक्विपमेंटवर क्लिक करायचे आणि नंतर बेसिक ॲक्टिव्हिटी हे घ्यायचं. यासाठी फी नाही आहे. त्यानंतर पासवर्ड जनरेट करायचा. त्यानंतर अपडेट सक्सेसफुली असा मेसेज येईल. रजिस्ट्रेशन झालं आपलं. ही माहिती कॉपी करून घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपण व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करू त्या ठिकाणी ही टॅगलाईन म्हणून टाकता येईल आपल्याला. अशा प्रकारे फेज 2साठी परत ही खाली दिलेली माहिती भरून घ्यायची आणि त्यानंतर पासवर्ड एंटर करायचा आणि अपडेट करायचे. अशा प्रकारे आपले फेज 2चं सुद्धा रजिस्ट्रेशन होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.